मी विजया सुनील सोनवणे. मी पांडुरंगाच्या दर्शन आम्ही फॅमिलीसह गेलो असताना तिथं माझा भाचा पडला. त्याला उचलण्यासाठी माझ्या मुलांनी त्याला वाकला आणि उचलण्यासाठी उठला तर तेवढं तिथल्या सिक्युरिटी लोकांनी, गार्ड लोकांनी त्याला मारहाण केली. बोला पुढे चला, पुढे चला. तर तो बोला ढकलता कशाला मला, आम्ही दर्शनाला आलो. तर बोलता आमची ड्युटी तिथे ढकलण्याची. आणि त्याला मारहाण केली, त्याला छातीला वगैरे मारहाण केली. नंतर त्याला इथं पोलिसांच्या इथंही दिलंय, त्यांनी पण त्यांना मारहाण वगैरे केलेली आहे. गार्ड लोकांनी पण मारहाण केली. माझ्या भाऊजाईला, मला, माझ्या आईला धक्काबुक्की केली आहे. लहान पोरं आमच्या सगळे असताना बा मंगळसूत्र सुद्धा तोडलं आहे त्यांनी. सगळं एवढी धक्काबुक्की केली आमच्यावर. मुलाला पण लागलं, भाच्यांना लागलं. अशी वागणूक देता का बरं?
हे बघा इथे.
हा.
हे बघा इथे लागले.
हे बघा इथं पण लागलं त्याला. बा इथं टेंगुळ आलंय, पडला तो. तरी आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही भिवंडीवरून आलेलो आहे. माझे भाऊ वगैरे नाशिकवरून. आम्ही सहज यात्रेसाठी निघालो असताना इथं आम्हाला अशी वागणूक दिली या लोकांनी. दर्शन तर असंच झालंय, आम्हाला मारहाण करून हे केलंय त्यांनी.
आम्ही एवढ्या लांबून आलो विठू माऊलीच्या दर्शनासाठी, पण आम्हाला काही मनासारखं दर्शन झालं नाही. धक्काबुक्कीमुळे आम्हाला मनासारखं दर्शन घेऊन नाही दिलं.
केली, मारहाण केली आम्हाला तिथं. हा, मुलाला माझ्या आतमध्ये तिथं बसून ठेवलेलं आहे. तिकडे आतमध्ये आहे तो. आम्हाला
त्या पोलिसांनी मला एकदा अक्षरशः झपून दिलं म्हाताऱ्या माणसाला.
पोत तुटली डायरेक्ट.
काय सांगायचं, मी अशा पडता पडता राहिलीच, त्या लोकांनी मला धरलं चार जणांनी.
कोणी ढकल?
ढकललं पोलिसांनी.
मध्ये सांगता येणार.
हा सर्व प्रकार काहीच झालेला आहे. आमचं खोटं असलं तर तुम्ही चेक करा आत्ताच्या.
हा, चेक करा मला ते.
2 मिनिट रे, तू एकटाच घे मग, नाही तर माझं मध्ये मध्ये. अहो, 2 मिनिट. नाही हो सर.
सचिन.